हाय फ्रेंड्स, तुम्ही बघता Sansarika Food चॅनल आणि आज आपण बघणार आहोत मुळ्याची कुरकुरीत भजी. अतिशय चविष्ट लागतात, नक्की घरी ट्राय करून बघा. आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा. चला तर मग सुरू करूया. मी इथे मुळ्याची पाने घेतली आहे, ती आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण ती बारीक कापून घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण ती कापून घेऊया. आपण बाजारातून मुळा आणतो, पण त्याची पाने आपण फेकून देतो. पानांचा वापर करूनच आपण कुरकुरीत अशी भजी बनवणार आहोत. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट लागतात. आपला मुळा कापून झाला आहे. आता आपण कोथिंबीर कापून घेऊया. जेवढी आपली मुळ्याची पाने होती तेवढीच आपण कोथिंबीर घेतली आहे, तीसुद्धा आपण बारीक कापून घेऊया. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण त्यामध्ये टाकूया थोडेसे भरड केलेले धने, ओवा, हळद, चवीनुसार लाल तिखट, थोडासा हिंग, हिंगाने छान खमंगपणा येतो, आणि एक वाटी बेसन, आलं लसणाची पेस्ट. तुम्ही आलं कमी घेतला आहे आणि लसूण थोडा जास्त आहे. कॉर्नफ्लोअर, चवीनुसार मीठ. कॉर्नफ्लोअरऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा यूज करू शकता. आता आपण हे पाण्याने छान भिजवून घेऊया. खूप पातळ असं बॅटर बनवायचं नाही आहे, घट्टसरच ठेवायचं आहे. त्याने भजी छान कुरकुरीत होतील. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर रेडी झालं आहे. आता आपण भजी बनवून घेऊया. यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. आता आपण त्यात छान भजी करून घेऊया. ही भजी खूपच चविष्ट लागतात. ही तुम्ही सॉसबरोबर, चटणीबरोबर खाऊ शकतात. खूपच छान लागतात. नक्की घरी ट्राय करून बघा. आता आपण ती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तळून घेऊया. मुळ्याची पाने फेकून न देता आपण त्याच्या वड्या किंवा अशी भजी बनवू शकतो. तुम्ही बघू शकता आपली भजी रेडी झाली आहे.
नक्की घरी ट्राय करून बघा, खूपच छान लागतात. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कळवायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.